श्री स्वामी समर्थ. आपल्यापैकी अनेक जण दररोज सकाळी देवपूजा करतात, बरोबर? काही लोक तर सायंकाळच्या वेळी देखील देवाची प्रार्थना करतात. मात्र तुम्ही कधी या गोष्टीचा अनुभव घेतला आहे का की जेव्हा तुम्ही देवपूजा करत असता किंवा देवाची प्रार्थना करत असता तेव्हा तुम्हाला अचानक जांभळी येते आणि काही वेळेस तर एकदा नाही तर दोनदा भरपूर वेळा जांभळी येत राहतात. त्यामुळे होतं काय तर तुमचं देवपूजेमध्ये प्रार्थनेमध्ये लक्षच लागत नाही. मात्र ही काही सामान्य गोष्ट नाहीये. यामधून केवळ तुम्हाला झोप आली आहे आणि तुम्ही थकले आहात या एवढाच संकेत मिळत नाही, तर देवपूजेच्या वेळी वारंवार जांभळी येणे ही घटना तुमच्या शरीराची आणि मनाची स्थिती दर्शवते असा दावा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितला आहे. तर काय ते आपल्याला पूजा करताना जांभळी आहे आपण आता या व्हिडिओतून बघूया. पूजा करत असतात ना, जर तुम्हाला वारंवार जांभळी येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचं मन पूजेमध्ये लागत नाहीये. तुम्ही देवाची पूजा किंवा प्रार्थना करत असता, मात्र तुमच्या मनामध्ये वेगळेच पूर्ण दिवसभराचे विचार चालू असतात, बरोबर? तुमचं लक्ष विचलित झाल्यामुळे तुमचा मेंदू देखील थकलेला असतो. मनात विचारांची गर्दी होते. आणि पहिली गोष्ट म्हणजे सायंकाळी पूजा करताना आपल्या मनात दिवसभरात जेवढ्या गोष्टी काय काय आपल्या मनामध्ये चालू असतात त्यांचाच विचार आपल्या मनामध्ये चालू असतो. त्यामुळे आपण शांत एका जागी देवापूजा पुढे बसलो की आपल्या मनात सगळे सकाळपासून जेवढं काय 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 आपल्यासोबत झालेलं असतं ते सतत आपल्या मनामध्ये फिरत राहतं. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करते की तुम्ही सकाळची लवकर उठून पूजा करा. तर काही लोकांना तर पूजा करताना झोप देखील येत असते. याचं एकच कारण देखील असू शकतं की तुम्ही थकलेले आहात. दिवसभर आपण काम केलेलं असतं, त्यानंतर सायंकाळच्या वेळी अनेकजण देवाची प्रार्थना करतात. दिवसभरात थकव्यामुळे अनेकांचं लक्ष हे पूजा प्रार्थनेमध्ये अजिबात लागत नाही, त्यामुळे त्यांना जांभळी येते. तुमच्या शरीराला केव्हा आरामाची गरज असते. मात्र जर या घटना तुमच्यासोबत वारंवार घडत असतील तर तुमचं मन पूजा करताना तुम्ही शांत ठेवू शकत नाही याचे संकेत असतात. आणि आपलं ज्योतिषशास्त्र असं सांगतं की तुमच्या मनात विचारांचं चक्र सतत सुरू असतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाला हे स्थिर ठेवू शकत नाही. तुम्ही स्थिर 1-2 सेकंदासाठी तुम्ही ठेवू शकता, परत 2-3 सेकंदाने ते लक्ष आपलं परत विचारांमध्ये जातं. तर तुम्ही जेव्हा पूजा किंवा प्रार्थना करत असतात तेव्हा तुमच्या शरीरातील ऊर्जा आणि भावना एका विशिष्ट दिशेने प्रवाहित होत असतं. मात्र डोक्यात जर दुसरेच विचार सुरू असतील तर तुम्ही त्याच्याशी एकरूप होऊ शकत नाही असं आपलं अध्यात्मक सांगतं.
त्यामुळे मी सजेस्ट करेल की सायंकाळी आपण थकून वगैरे पूजा करतो, उत्तमच आहे, पण जर लवकर सकाळी उठून 5 मिनटं का होईना शांत देवासमोर बसले तर ते तुमच्यासाठी पण खूपच सुंदर आहे. कारण सकाळी वातावरण पण शुद्ध असतं, सकाळी आपलं डोकं पण रात्री पूर्ण शांत झोप पूर्ण झालेली असते, मनात कसलेच विचार नसतात. त्यामुळे सकाळची पूजा ही अत्यंत उत्तम. धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ जर तुम्हाला भरपूर आवडत असतील, तुम्हाला माहिती पाहिजे असेल, असेच वेगवेगळे जर तुम्हाला विषयांवर माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.